मैत्रिणींनो नमस्कार. स्वास्थ संवाद या मालिकेअंतर्गत आपण वेगवेगळे विषय घेऊन तज्ज्ञांचं मार्गदर्शन त्यावर घेत असतो. आज देखील अतिशय महत्त्वपूर्ण असा विषय आपण घेतलेला आहे. विषय आहे Social anxiety. ही Social anxiety म्हणजे काय, त्याचं नेमके कारणं काय आहेत, त्यावर उपाय काय आहेत हे जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आपण स्टुडिओत आमंत्रित केलेलं आहे मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नितीन विघ्ने यांना. सरांचा भरपूर मोठा प्रवास या क्षेत्रातला आहे, मोलाचं मार्गदर्शन त्यांच्याकडून आपल्याला मिळणार आहे. तर स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
Social anxiety म्हणजे नेमकं काय हे सांगा ना सुरुवातीला.
एक हिंदीमध्ये म्हण आहे, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक.
हं.
म्हणजे त्यांच्या मनात सतत हे जास्त कॉन्शियसनेस किंवा जागरूकता असते, ज्यामध्ये ते विचार करतात की मी असं वागते आहे, मी महिलांवर जास्त फोकस करणार आहे कारण आपला महिलांसाठीचा कार्यक्रम आहे.
हं.
तर एखादी स्त्री विचार करते की माझा ॲपिअरन्स कसा आहे, माझा ड्रेस कसा आहे, म्हणजे माझे केस कसे आहेत, माझा आवाज कसा आहे, मी अमुक अमुक बोललं तर हे मला काय म्हणतील, मग याबद्दल ते खूप जास्त त्यांचं लक्ष असतं. हे सगळं करत असताना त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वासाची कमी असते.
बरं.
तर ज्यांच्या मनामध्ये आत्मविश्वासाचा हा असा प्रॉब्लेम असतो त्या लोकांना जास्त त्रास होतो.
हं. बरं.
मग हे टाळण्यासाठी साध्या शब्दात सांगायचं तर व्यक्तिमत्व विकासावर भर देण्याची गरज असते, किंवा बालपणापासून त्यांचं जे काही वातावरण असतं घरचं, शाळेतलं किंवा शेजारपाजारचं, त्यामध्ये जर कुठे काही कोणी त्यांना बुलिंग केलं असेल, म्हणजे कोणी त्यांना हटकलं असेल किंवा जास्त त्यांच्यावर कोणी प्रभाव टाकायचा प्रयत्न केलेला असेल, किंवा सिबलिंग रायव्हलरी असेल, म्हणजे लहान बहीण मोठी बहीण, समजा लहान बहीण जास्त गोड जास्त सुंदर, आणि तुलना सतत होते किंवा त्यांना जाणीव होते त्याची की हे माझ्या लहानपणीशी जास्त बोलतात, माझ्याकडे कोणी लक्षच देत नाही.
हं. हं. हं, हं. बरं. हं. म्हणजे तुलना थोडक्यात. हं. हं.
तर त्यांना जर बालपणापासून असं वाटायला लागलं तर तिथून त्याची सुरुवात होते. आणि जर त्यांनी स्वतःला कमी समजायची सवय घालून घेतली तर मात्र मग त्यांना त्रास होतो.
हं. बरं.
मग ह्याच्यातून पुढे असा सोशल अँझायटीचा जन्म होतो.
प्रकार सुरू होतो. बरोबर. मग डॉक्टर याची लक्षणं काय दिसून येतात?
लक्षणं याच्यामध्ये सगळ्यात पहिला भाग हा असतो की प्रसंगावर अवलंबून असतं, प्रसंग कोणता.
हं. हं. हं.
उदाहरणार्थ जर एखाद्याला म्हटलं की तुम्हाला आता पब्लिक स्पीकिंग करायचं आहे, भाषण द्यायचं आहे, तर त्यांचं लक्षणं जास्त राहतील. पॅल्पिटेशन ऑफ हार्ट्स म्हणजे हृदयात धडधड होणे, घाम येणे, कंप सुटणे हे लक्षणं असतात.
हं.
आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे असा आहे की खूप वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकजण एक्सप्रेस होत असतो.
हं.
तर पहिला भाग आहे भीती.
बरं.
भीतीचे लक्षणं तुम्हाला मी सांगितले, हे त्याचे लक्षणं असतात.
हो.
किंवा मग घरच्या लोकांना ते पुन्हा पुन्हा प्रश्न विचारणार, मग माझी साडी ठीक आहे का, माझा ड्रेस ठीक आहे का, मग होईल ना सगळं बरोबर.
हं. हं.
म्हणजे अति जास्त काळजी असते स्वतःच्या परफॉर्मन्सबद्दल.
बरं. बरं.
ही लक्षणं जास्त प्रामुख्याने आढळतात. सोशल एक्सपोजर त्यांचं कमी पडतं, त्याच्यामुळे समाजामध्ये वावरण्याचा आत्मविश्वास कमी असतो.
हं. हो.
एकदा जर त्यांची भीड चेपली म्हणजे त्यांना सवय झाली तर मग याच्यातून त्यांना सुटका मिळते.
हं. हं. बरं. मग याची प्रामुख्याने कारणं काय आहेत?
मी सांगतो, एकूण एक पहिलं कारण असतं जेनेटिक्स असू शकतं, म्हणजे घरच्यांची, म्हणजे त्याला आपण इनहेरिटेड ट्रेट्स म्हणतो, म्हणजे आई वडिलांकडून मुलाकडे येणारे, त्याचा एक भाग असतो.
हं. हं.
दुसरा भाग असतो रसायनशास्त्र ब्रेनचं, मेंदूचं.
हं, हं.
तर त्यामध्ये एकूण एकशे पासष्ट भावना आहेत.
बरं.
या प्रत्येक भावना प्रत्यक्ष स्त्रवतात आपल्या ब्रेनमध्ये, आणि त्याचं जे ठिकाण असतं ते जिथे दोन भुवयाचा मध्य असतो तिथून साधारणतः साडेतीन इंच आतमध्ये हे लोकेशन असतं लिम्बिक ब्रेनमध्ये.
हं.
तर त्यामध्ये हे स्त्राव होत असतात आणि हे स्त्राव अतिशय फास्ट, विजेच्या वेगाने होत असतात.
हं.
म्हणजे समजा एखादी मुलगी आपण धरून चालू ती दहाव्या वर्गात आहे, ती खूप उत्साहाने आपल्या मैत्रिणीशी बोलते आहे, पण तिला जर ह्या सोशल अँझायटीचा त्रास असेल आणि तेवढ्यात तिथून प्रिन्सिपॉल आले तर आतापर्यंत छान मोकळे बोलणारी मुलगी एकदम शांत होऊन जाते.
हं.
किंवा लग्न झालेली स्त्री असेल, मग तिच्या मनात ज्यांच्याबद्दल धाक असेल किंवा खूप मान असेल, तिच्या दृष्टीने एखादी मोठी व्यक्ती जर जवळ आली तर लगेच ही मंडळी शांत होऊन जातात किंवा त्यांच्या चुका व्हायला लागतात, उच्चारामध्ये चुका व्हायला लागतात, ज्याला आपण म्हणतो सिली मिस्टेक्स, तशा पण व्हायला लागतात, असं आढळतं.
हं. बरं. हो. आणि जर मुलांच्या बाबतीत जर आपण बोललो तर कोणत्या वयापासून त्यांना ही Social anxiety निर्माण होते? त्यांची काय कारणं आहेत?
बालवयामध्ये तर हे निसर्गतः अनेकांच्या मध्ये असतं, म्हणजे लहान मुलं असतात त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आढळतात.
हं.
काही मुलं बघा तुम्ही पटकन मिसळतात दुसऱ्या मुलांमध्ये, पटकन कोणाशी पण बोलतात आणि त्यांच्या आया पण सांगतात की याला किंवा हिला काही प्रॉब्लेम नाही.
हं. हं. हं.
पण काही मुलांचं असं नसतं, ते सहजासहजी मिसळत नाही. याचं कारण एकच आहे, निसर्ग.
बरं.
जसे आपल्या सगळ्यांचे चेहरे सारखे नाहीत तसे सगळ्यांचे मनसुद्धा सारखे नाही आहेत, तर ते कमी जास्त प्रमाणात असतं.
हं.
पण जर थोडंसं नीट लक्ष दिलं ना याच्याकडे तर काळजीचं कारण नसतं, याच्यातून आपल्याला मोकळं होता येतं.
हं. हो. बरोबर. पुष्कळ पालक म्हणतात की माझा मुलगा बुजरा आहे, लाजरा आहे, बोलत नाही. मग एक भीतीपायी बोलत नाही की हा सोशल अँझायटीचा तो प्रकार आहे त्याचा?
सोशल अँझायटीचा प्रकार आहेच, त्यात वादच नाही आहे.
हो.
पण पुष्कळदा वातावरणातून ज्याला जास्त पुढार म्हणजे जास्त सपोर्ट मिळतो जो मिळायला नको. सपोर्ट म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू की ही वाईट गोष्ट आहे की तुम्हाला कोणाचा ताण वाटणे, तुम्हाला निसर्गतः शांत राहता आलं पाहिजे.
हं. हं.
पण जेव्हा आई वडील असे म्हणतात, जसं तुम्ही आत्ता म्हणालात की हा बुजरा आहे किंवा लाजरा आहे किंवा लाजरी आहे, तर हे त्या मुलांच्या समोर बोलतात, हे पालक चूक करतात.
हं.
कारण जसं डेस्कटॉपवर राईट क्लिक केल्यावर तिसरा ऑप्शन येतो रिफ्रेश, तसं तुम्ही व्हायरस रिफ्रेश करताय असा अर्थ झाला.
हं. हो.
म्हणजे पालक आपल्या मुलांचा प्रॉब्लेम पुढे एक्सटेंड करतात आहे या अनाहूत पद्धतीने, अजाणतेपणी.
बरं. बरं. हं.
म्हणून जर तुम्हाला म्हणजे कोणालाही अशा घरी असं जर मुलगा मुलगी असेल, ते छोटे असोत किंवा मोठे असोत, त्यांच्यासमोर तुम्ही असं सांगू नका दुसऱ्यांना की हा लाजरा आहे किंवा लाजरी आहे, किंवा त्यांच्यासमोर उगीचच त्यांना अनावश्यक सजेशन्स देऊ नका.
हं. हं.
बोल ना तू घाबरू नको, बोल ना तू घाबरू, काय करायची गरज नाही आहे.
हं.
उलट असं म्हणा की हां ही छान बोलू शकते, किंवा काहीच बोलू नका, त्यांना मोकळा वाव द्या, बोलू द्या आणि बॉडी लँग्वेजने सपोर्ट करा.
हां.
म्हणजे काही शब्द न बोलता जेव्हा एखादं बाळ आपल्या आईकडे बघत असतं, म्हणजे कोणी काही बोललं, काय रे बाळा तुझं नाव काय, तर हे जे बुजरे मुलं असतात ते लगेच आपल्या आईकडे पाहतात, कारण आई जर जवळ असेल तर कुठेतरी ते आधार शोधतात.
बरोबर. हं. हं. हो. हो, हो. हं, हं, हं.
अशा वेळी आईने म्हटलं की हां चल हो पुढे, आणि जर त्यांनी जर थोडं स्माईल दिलं की बा टेन्शन होण्याचं काहीच नाही आहे, तर एवढं सगळं कळायला पाहिजे पालकांना.
हं. बरोबर.
अनेक असे छोटे छोट्या समस्या मोठं रूप पालकांमुळे धारण करतात, म्हणजे वातावरणामुळे.
हं, हं. म्हणजे बरोबर. म्हणजे पालकांची हो.
पालक फक्त एकटे नाही आहेत, शाळेतले शिक्षक सुद्धा.
बरोबर.
तर याच्यामुळे आणखी एक गंमत असते की अनाहूतपणे त्यांच्या सोबतची जी व्यक्ती असते, ते छोटे असो मोठे असो किंवा त्यांच्या वयाचे असो, ते ज्या पद्धतीने अपेक्षा करतात त्यांच्याकडून की आता हिला तर हे जमणारच नाही, अशा नजरेने जेव्हा ते बघतात तेव्हा असे जे लाजरे बुजरे मुलं मुली असतात ते बिचारे आणखी दब.
हं. हं.
म्हणून त्यांच्या देहबोलीतून किंवा प्रत्यक्ष बोलण्यातून त्यांना असं जाणवू द्यायला नको किंवा त्याचं दुसऱ्यांना सांगणं व्हायला नको. कारण तुम्ही जेव्हा सांगता त्यांच्या या समस्येबद्दल तर मगाशी बोलल्याप्रमाणे व्हायरस रिफ्रेश होतो, म्हणून असं टाळायला हवं.
बरं. हं. हो. हो. आता मुलगी वयात येते, नंतर म्हणजे कुठेतरी हार्मोनल चेंजेस पण होतात वयानुसार, आणि पुढे मग अजून जबाबदारी वय वाढत जातं तसं तसं होत जातं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
पण सुरुवातीला जिथून अँझायटीचा सुरू होतो तो वाढतच जातो आणि अनेक परिस्थितीतून जावं लागतं.
बरोबर.
तर अशा वेळी हा त्रास कसा वाढत जातो डॉक्टर, आणि कसा थांबवायलाही हवा हा त्रास?
तुमचे प्रश्न छान आहेत, पण उत्तराबद्दल मला सगळ्या श्रोत्यांना एक आग्रहाने सांगावंसं वाटतं की मी जे सांगणार ते काय सांगणार की क्लच कोणता, ब्रेक कोणता, ॲक्सेलेटर कोणता हे मी सांगू शकणार, पण याचा वापर केव्हा करायचा ते तुम्हाला ठरवायचं आहे.
हं. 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 बरोबर.
मी असं नाही म्हणू शकत की बोलणं सुरू झाल्यावर पहिल्या मिनिटाला तुम्ही जरा डोळ्यात डोळे घालून बोला वगैरे, असं नाही सांगतायत.
हं.
म्हणजे ते तर असं सांगणं झालं की पहिल्या मिनिटाला तुम्ही ब्रेक दाबा, अरे समोर कोणीच नाही, मागे गाडी तर ब्रेक कसा दाबा.
हं. बरोबर.
म्हणून मी सुरुवातीलाच सांगतोय सगळ्या श्रोत्यांना की मी आता जे काही बोलणार आहे हे स्टँडर्ड गोष्टी आहेत, म्हणजे फक्त सांगू शकतो की आपण याचा उपयोग होईल म्हणून, पण कोणत्या टूलचा, कोणत्या साधनाचा केव्हा उपयोग करायचा हे त्या व्यक्तीवर आणि त्या व्यक्तीच्या निरीक्षणावर अवलंबून आहे.
बरं.
आम्ही त्याला आवडीने ओए ओए म्हणतो. मी अशा शब्दात यासाठी बोलतो आहे की आमच्या श्रोत्यांना लक्षात ठेवायला सोयीचं जावं.
बरं.
तो ओए ओए म्हणजे ऑब्झर्वेशन, अनालिसिस, इंटरप्रिटेशन, म्हणजे तुमची निरीक्षण शक्ती, त्याच्यावरून विश्लेषण करण्याची शक्ती म्हणजे वर्गवारी करण्याची शक्ती आणि त्याच्यावर आकलन करण्याची शक्ती. तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे बघता आणि जर तुम्हाला वाटलं अरे बापरे याची हाईट खूप जास्त आहे, माझ्यापेक्षा हाईट जास्त आहे किंवा माझ्यापेक्षा ही जास्त सुंदर आहे किंवा कुठेतरी मनातून तुलना करत असतात ही मंडळी, तर अशा वेळा जेव्हा ते निरीक्षण करतात ते निरीक्षण करता करताच त्यांनी निगेटिव्ह थॉट मनात ठेवलेला असतो तुलना करतानाच की कुठल्या पद्धतीने समोरचा माझ्यापेक्षा वास्त वरचढ, मग त्याची यांना भीती वाटायला लागते. तर अशा या सूक्ष्म छोट्या छोट्या गोष्टी असतात, मनोव्यापार असतात जे बाहेर चेहऱ्यावर दिसत नसतात, कधी दिसतात कधी नाही दिसत. तर त्यासाठी त्यांच्या घरच्या मंडळींनी किंवा त्यांच्या मित्रमंडळींनी याची जाण ठेवून त्यांच्याशी वागायला पाहिजे.
बरं.
आणि म्हणून त्यांना मग आपण थोडंसं आम्ही काही काही छोटे छोटे प्रयोग करायला सांगतो, ज्याला आपण इंटरव्हेन्शन म्हणतात. माझ्याकडे असे अनेक पेशंट्स येत असतात, मी सायकोलॉजिस्ट असल्या कारणाने. मग आम्ही त्यांना काय सांगतो की बाळा आता तू अठरा वर्षाची मुलगी आहेस ना, तर व्हॅल्यू एज्युकेशनचा शनिवारी पिरियड असतो ना तुझ्या शाळेत, जिथे तू पास झाली तू दहावा वर्ग, त्या शाळेत जा, त्यांना सांग मॅडम मला दहा मिनिटाची एक स्टोरी पाचव्या वर्गाला सांगायची आहे. मग आता ही मुलगी अठरा वर्षाची आहे आणि ते पाचव्या वर्गातले मुलं म्हणजे नऊ दहा वर्षाचे आहेत.
हो.
पण त्यांच्यासमोर जेव्हा ही एखादी स्टोरी थोडंसं घरात तिने सराव केलेला असतो आणि ती जेव्हा ती स्टोरी त्या वर्गात शाळेत जाऊन सांगते तेव्हा ते तर मुलं कशा पाहतात, ही ताई आली आपल्याकडे, त्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता असते. म्हणजे त्यांच्या कुठेही डोळ्यांमधून निगेटिव्ह अपेक्षा डोकावत नसते की ही काय बोलणार असं नसतं कुठे, ही ताई काहीतरी सांगणार अशी उत्सुकता असते.
बरं.
मग अशा पद्धतीचे इंटरव्हेन्शन म्हणजे प्रसंग घडवून आपण या मुला मुलींचा किंवा स्त्री पुरुषांचा आत्मविश्वास वाढवू शकतो.
हो.
म्हणजे त्यांनी आपल्यापेक्षा छोट्यांना सांगावं, छोट्यांना किंवा मग तुम्हाला वाटतं की तुमचा नॉलेज किंवा तुमची माहिती चांगली आहे त्या विषयावर, तर दुसऱ्यांना ती माहिती तुम्ही शेअर करा, सांगा, मग तुमचा आत्मविश्वास वाढतो.
हो. आपण म्हणतो ना कुठलं यश जर मिळवायचं असेल तर आत्मविश्वास जर आपल्यात असेल तर नक्कीच हा आत्मविश्वास यशाचं दार उघडतो. तर आता अँझायटी म्हणजे काय आम्हाला बरंच समजलेलं आहे डॉक्टर, याचे काही प्रकार आहेत का?
हो, प्रकार म्हणजे असे असतात की मी आधीच सांगितल्याप्रमाणे ते ट्रॅफिकसारखा भाग असतो. त्याच्यात एक भाग जसा मी आधी सांगितला की जन्मजात आलेला असतो आणि दुसरा एक फोबिया प्रकार असतो. फोबियाचा अर्थ काय, अति जास्त, म्हणजे कोणाला जसा पब्लिक स्पीकिंगचा फोबिया असतो, तर तो प्रकार वेगळा झाला आणि थोडासा लाजरे पुजरेपणा असतो तो वेगळा असतो, म्हणजे त्यांच्या तीव्रतेवर आधारित प्रकार असतात.
बरोबर.
ठीक आहे. आणि दुसरा भाग काय असतो की एक जनरल सोसायटी अँझायटी डिसऑर्डर आम्ही म्हणतो.
हं.
तर याचा अर्थ काय असतो की ह्या लोकांना सततच जाणीव असते त्याची, म्हणजे कुठलं कारण मोठं असो वा छोटं असो, सततच त्यांच्या मनात ही भीती असते, समाजाविद्याची भीती.
हं. बरं.
याच्यामध्ये आधी बोलल्याप्रमाणे वातावरणात त्याचे रूट्स असतात.
हं.
दुसरा एक महत्त्वाचा भाग असतो की स्पेसिफिक एखाद्या गोष्टीबद्दलचा फोबिया असतो.
हं.
म्हणजे ह्या लोकांना जर कविता म्हण म्हटलं तर त्यांना काही त्रास नसतो, एखादे गाणं म्हण म्हटलं तर त्यांना त्रास नसतो, पण त्या गाणारीला महिलेला जर म्हटलं की तुला आता थोडंसं या रागावर थोडंसं आम्हाला माहिती दे, मग तिचे हातपाय थरथर कापतात.
हं. हं. हं.
तिला गाणं म्हणायची सवय आहे पण तिला भाषण द्यायची सवय नाही आहे.
हं.
म्हणून आपण याला काय म्हणतो, एक सिलेक्टिव्ह जनरल अँझायटी डिसऑर्डर.
बरं.
म्हणजे कुठल्या तरी विशिष्ट गोष्टीच्या बाबतीत असतो, बाकी गोष्टीत नसतो.
हं.
पण ही सगळी पायाभरणी कुठे होते, मगाशी बोलल्याप्रमाणे बालवयात होते.
बरोबर.
असा एक भाग आहे. आणखी दुसरं काय असतं की एखादा प्रसंग घडतो, त्यांच्या मनात आधी तसं काही नसतं, पण अचानक कुठला प्रसंग घडला आणि तिथे त्यांचा परफॉर्मन्स किंवा त्यांचं जे काही त्यांनी केलं ते अपेक्षेप्रमाणे झालं नाही, तर झालं यांच्या मनात बसलं की आता मला हे जमत नाही.
हं. हं.
म्हणजे एखाद्या घटनेमुळे त्याची निर्मिती होऊ शकते, एखाद्या विशिष्ट घटनेमुळे.
बरं. हं.
हा एक भाग असतो. याच्याशिवाय काही लोकांना कसं असतं की खूप जास्त गर्दी असेल, उदाहरणार्थ लिफ्ट आहे किंवा कमी जागेत जास्त लोक आहेत आणि खूप गर्दी झाली आहे तिथे, तर मग ही मंडळी त्या विशिष्ट प्रकारामुळे लोकांच्या गर्दीमुळे थोडे दबून जातात.
हं. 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 हं.
म्हणजे संख्येवर आधारित असतं, लोकांची त्या ठिकाणची असलेली संख्या किंवा क्लोज्ड एन्क्लोजर, जसं म्हटलं लिफ्ट बंद आहे सगळीकडून, मग त्या ठिकाणी असं होऊ शकतं.
बरं. हां. हो.
असा एक भाग असतो. आणि काही काही लोकांना त्यांचा जुनं बालपणचं काही एखादी घटना घडलेली असेल तर एखाद्या जागेबद्दलचा फोबिया असतो, तो मनात बसलेला असतो की मेडिकल कॉलेजला नाही जायचं, कारण तिथे तिने तिने किंवा त्यांनी काहीतरी बघितलं असतं लहानपणी, मग ते त्यांच्या मनात घर करून बसतं, म्हणून तेवढ्यापुरती मग तो फोबिया तसा तयार होतो.
हं. हं. बरं. हं. हं, हं. बरोबर.
अशा पद्धतीने याचे हे ठळक प्रकार आहेत.
हो. मग याचा आपल्या दैनंदिन जीवनावर कसा परिणाम दिसून येतो? स्त्रियांच्या जीवनावर?
खूप परिणाम होतो, परिणाम होतो त्याच्यावर.
हं.
कारण असं आहे, प्रत्येकाला पुढे जायचं आहे, प्रत्येकाला एम आर एस, मिसेस म्हणजे बायको नाही, मनी रिस्पेक्ट सॅटिस्फॅक्शन प्रत्येकालाच हवं आहे.
हो. हं. बरोबर.
प्रत्येकाला सन्मान कोणीतरी आपल्याला करावा, आपल्याला आदर द्यावा असं प्रत्येकाला वाटतं.
हो. हं.
छान पैसा मिळावा, छान गाडी असावी, छान घर असावं असं सगळ्यांना वाटतं. आणि याशिवाय समाधान प्रत्येक गोष्ट असं सगळ्यांना प्रत्येकाला हवं असतं.
हं.
पण या प्रवासामध्ये जर त्यांचा हा व्यक्तिमत्व विकास, आम्ही त्याला मी सुरुवातीलाच मी बोललोय की व्यक्तिमत्व विकास जर नीट झालेला नसेल तरच हे प्रॉब्लेम्स पुढे वाढत जातात.
हं. बरोबर.
म्हणून घरच्यांनी जर हे आधीच ओळखून घेतलं की यांना अशी अशी समस्या दिसते आहे तर त्याचा दुसऱ्यांसमोर जाहिरात नाही करायची.
बरोबर.
म्हणून मी पुन्हा दुसऱ्यांना रिपीट करतोय, फोनवर किंवा प्रत्यक्ष त्या मुला मुलीसमोर त्यांच्याबद्दल निगेटिव्ह दुसऱ्याला सांगू नका.
बरं.
माझ्याकडे जेव्हा पेशंट्स येतात किंवा पालक पोरांना घेऊन येतात आणि मला त्यांनी थोडी कल्पना दिली असते की मुलाचा प्रॉब्लेम आहे, मुलीचा प्रॉब्लेम आहे, तर आम्ही मुलाला मुलीला एक तर दुसऱ्या खोलीत पाठवतो ना, तर दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये एंगेज करतो.
हं.
त्यांच्या त्या खोलीत आम्ही त्या पोरांना बसू देत नाही. उद्देश काय सांगण्याचा?
हं.
डेस्कटॉपवर जे असतं ते रिफ्रेश होतं राईट क्लिक केल्यावर, तो प्रकार आहे.
हो. हं.
म्हणून ह्याही प्रकार टाळा. दुसरं, त्यांना छोटं छोटं मोटिवेशन द्या किंवा इंटरव्हेन्शन करा. मी शाळेचं उदाहरण सांगितलं तसं. तर हे त्याचे उपाय आहेत.
हो. आणि महिलांच्या बाबतीमध्ये काही स्त्रिया घरचं काम, घरची जबाबदारी यामुळे शिक्षण नीट नसतं झालेलं किंवा नोकरी करू शकत नाही. पण एका वयाच्या टप्प्यावर वाटतं सतत की आपलं शिक्षण नाही झालं, आपण नोकरी नाही करू शकलो आणि मग पुढे ती समाजात जायला घाबरते, नोकरी करणाऱ्या मैत्रिणींसमोर जायला घाबरते.
तुम्ही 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 खूप छान मुद्दा मांडलेला आहे.
हं.
म्हणजे तुम्हाला मी धन्यवाद देतो आमच्या त्या बहिणींसाठी या प्रश्नाबद्दल.
हं.
एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याकडे बहुसंख्य लोक मध्यमवर्गीय आहे आणि या मध्यमवर्गीयांमध्ये होतं काय, भारतीय संस्कृतीत बोलायचं झालं तर की ठराविक वयामध्ये लग्न होतं.
हो. हं.
म्हणजे पूर्वीच्या काळात वयाच्या पंचवीसाव्या सव्वीसाव्या वर्षी लग्न व्हायचे किंवा फायनल इयरला मुलगी आली की लग्न व्हायचे, जे आता आया आहेत या सध्याच्यात.
हं. हो. हो, हो.
आपण आता दुसरा जो वयाचा भाग आहे म्हणजे आता अठ्ठावीस ते बत्तीस असं लग्नाचं वय झालेलं आहे सध्या.
हो.
तर अशा ह्याच्यामध्ये त्या गडबडीत आधी करिअर करायचं की लग्न करायचं हा पण एक भाग असतो. पण लग्न झालेत, लग्न झाल्यावर त्यांना जे काही थोडासा एक दोन वर्षाची त्यांनी मोकळीक उपभोगली दोघांनी, नवरा बायकोनी, त्याच्यानंतर जेव्हा मुलबाळ होतं तेव्हा ही आई बिचारी गुंतून पडते मुलांमध्ये आणि त्याच्यानंतर काय होतं, तिला फुरसतच मिळत नाही.
हं. हं. हो.
आणि मग एखाद्या वेळेस एखादी जी अशी स्त्री असते, महिला असते, ती आपल्या मुलांसाठी आपलं करिअर न्योछावर करते, म्हणजे ती करत नाही, जॉब करत नाही, जॉब रिझाईन करते.
हं. लक्ष देते तिथेच. हो.
पण काय होतं की ही मुलं जेव्हा बारा वर्षाच्या वर जातात वय किंवा दहा वर्षाच्या वर जातात, त्या आईचा पदर आता धरून ते बोलत नसतात की आई मला खायला दे, प्यायला दे.
हं.
मग आता ते मुलं इंडिपेंडंट झालेले असतात. इकडे नवरा आपल्या कामामध्ये मशगूल असतो आणि मग हिच्याकडे कोणाचं लक्षच नसतं. मग हिला वाटतं की माझ्याकडे कोणाचं लक्षच नाही आहे आणि आता खूप उशीर झालेला, आता मी काय करू.
हं, हं.
तर आपल्या श्रोत्यांना एक दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे, शॉर्टकट म्हणू आपण आत्मविश्वास ग्रहण करण्याचा. Q Q V T of activity will decide Q Q V T of confidence.
हं.
याचा अर्थ असा आहे, क्वालिटी, क्वांटिटी, व्हरायटी आणि टाईप्स, म्हणजे गुणवत्ता, संख्या, प्रकार आणि त्याच्यातले बदल, कशाचे, कृतीचे, याप्रमाणे तुमचा तेवढ्या प्रकारचा कॉन्फिडन्स वाढतो.
हं. बरं.
म्हणजे जेव्हा तुम्हाला वाटतं की मला आत्मविश्वास अमुक अमुक गोष्टीत कमी आहे, तेव्हा कृपया स्वतःवर अत्याचार करू नका.
हं, हं.
मी स्त्रियांना सांगतोय, आत्मविश्वास एखाद्या गोष्टीत कमी असतो, पण ते जनरल माझा पूर्णच आत्मविश्वास कमी असं म्हणतात, याला मी अत्याचार म्हणतो.
हं. बरं.
म्हणजे तुम्हाला एखाद्या वेळेस अमुक अमुक प्रकारची भाजी नाही करता येत आहे, याचा अर्थ तुम्ही स्वयंपाक झिरो करता असं नाही आहे ना, किंवा तुम्हाला बोलता आलं नाहीये कुठे, किंवा अजूनपर्यंत तुम्ही भाषण दिलेलं नाहीये, म्हणजे तुम्ही झिरो आहात असं नाही आहे ना.
हो. हं.
उलट आम्ही म्हणतो जे नॉर्मल बोलू शकतात ते भाषण पण देऊ शकतात असं आम्ही सांगतो सगळ्यांना.
हं.
आणि आमच्या ट्रेनिंग प्रोसेसमध्ये अनेकांना छान समाधान मिळतं.
हो.
तुमचा ज्यामध्ये आत्मविश्वास कमी आहे तिथे मगाशी सांगितलेला रूल, त्या गोष्टीची ॲक्टिव्हिटी वाढवा.
हं. हो.
जिथे तुमचा आत्मविश्वास कमी आहे तिथे तुमचं सातत्य कमी आहे, तुमच्या कृतीचं सातत्य, ॲक्टिव्हिटीचं सातत्य कमी आहे, ते वाढवा.
हं. हो.
उदाहरणार्थ नवरा आणि बायको, नवरा बत्तीस वर्षाचा, बायको तीस वर्षाची, नवीन जोडपं, आता ती प्रेग्नंट झाली आहे, त्यांनी कार घ्यायचं ठरवलं बाळासाठी म्हणून, दोघांनी एकाच वेळी क्लास लावला ड्रायव्हिंगचा, कार घरी आली, नवऱ्याचं ऑफिस दूर आहे, बायकोचं जवळ आहे, बायको ड्रायव्हिंग करत नाही आहे, प्रेग्नंट पण आहे, त्याच्यामुळे ती ड्रायव्हिंग बंद केला, परमनंट लायसन्स झालंय तिचं पण ड्रायव्हिंग बंद केलं आहे तिने, आणि नवरा तर रोज घेऊन जातोय.
हं. हं. हं.
मग तो काही महिन्यांनी म्हणतो की मला कॉन्फरन्सला अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे, तू मला एअरपोर्टला नंतर रेल्वे स्टेशनला ड्रॉप करून दे. ती म्हणते नाही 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 मी नाही करत, माझा हात साफ नाही आहे, मी नाही ड्राईव्ह.
हं. हं. हं.
कारण तिला आता ड्रायव्हिंग लायसन्स होतं, तिला कॉन्फिडन्स होता, पण तिने पाच महिने क्लास हात लावलेला नाही आहे कारला.
हं, हं, हं.
मग आता तिचा आत्मविश्वास ढासळलाय. कशामुळे ढासळलाय? ती कमजोर नाही आहे, तिने ती ॲक्टिव्हिटी, ती गतिविधी तिने केलेली नाही आहे.
हं. हं. बरं.
म्हणून उपाय काय आहे, जिथे तुम्हाला आत्मविश्वास कमी वाटतोय त्याचं नीट निरीक्षण करून ठरवा. ओ ए ओ ए वापरा,
बरं. म्हणजे तज्ञांची तर मदत घ्यायलाच हवी, पण स्वतःचा अभ्यास स्वतः करायचा की मी कशात कमी पडती आहे.
हम्म सतत करायचा, पण तुलना नाही.
हां.
तुलना स्वतःची दुसऱ्याशी न करण्यापेक्षा स्वतःची स्वतःशी करा ना, की मला अजून काय करायचंय.
हं. बरोबर.
त्याला माहिती आहे स्वॉट अनालिसिस म्हणतात, म्हणजे स्ट्रेंथ्स, विकनेसेस, अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स.
हं.
या बाबतीत तुम्ही स्वतःचं निरीक्षण करा की माझे चांगले गुण कोणते, वाईट गुण कोणते.
हं.
चांगल्या गुणांनी तुम्हाला संधी मिळतात, वाईट गुणांनी तुम्हाला त्रास होतो किंवा संकट येतात.
बरोबर.
मग विकनेस कमी करा, स्ट्रेंथ वाढवा.
हं. हो. बरं, आता हे Social anxiety हा प्रकार जो आहे याच्यामुळे मग वैयक्तिक आणि सामाजिक संबंधावर कसा परिणाम होतो? कारण समाजाचाही आपल्या आयुष्यात खूप मोठा रोल आहे.
खूप संबंधात परिणाम होतो. बरोबर आहे. जेव्हा आपण बुजतो किंवा लाजतो तेव्हा तुमचं कम्युनिकेशन पूर्ण होत नाही, तर परिणाम होणार की नाही होणार?
हो.
म्हणजे तुमच्या मनामध्ये तुम्ही जो प्रश्न विचारायला पाहिजे तो तुम्ही प्रश्न विचारला नाही, त्यामुळे माहिती मिळाली नाही, मग त्यामुळे तुमचे स्वतःचे रिझल्ट्स पण हॅम्पर होतात, म्हणजे कमजोर होतात.
हं.
आणि समाजामध्ये असो, म्हणजे आम्ही त्याला पी पी एस म्हणतो.
हं.
पी पी एस म्हणजे पर्सनल, प्रोफेशनल आणि सोशल या तिन्हीवर परिणाम होतो. उदाहरणार्थ तुम्हाला कोणाबद्दल तरी छान वाटलं, तर तुम्ही मोकळ्या मनाने त्यांचं ॲप्रिशिएट केलं पाहिजे की तू खूप छान भाषण दिलं, मला खूप आवडलं, किंवा तुमची ही कविता खूपच छान होती, तू चित्र किती छान काढलंस, तुझा ड्रेस किती छान दिसतोय.
हं.
बोला ना मोकळं.
हं.
तुम्ही जर असं जेव्हा खुलता त्या समोरच्या व्यक्तीची कळी खुलते, मग ते तुमच्याशी बोलतात, मग तुमचे कॉन्टॅक्ट चांगले होतात की नाही, म्हणजे नेटवर्किंग चांगलं होतं की नाही.
हो. हं.
मग जास्त नेटवर्किंग कमी होतं तो कमजोर होतो.
बरोबर.
म्हणजे तुम्ही लाजाल तर तुम्ही स्वतःच्या प्रगतीला मर्यादा बांधाल असं होईल, बांध घालाल असं होईल.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे मोकळेपणे बोलायला शिकणं खूप आवश्यक. माझ्याकडे पालक सांगतात की अरे सर, याला सल म्हटलं रिसेप्शनला तर हा येत नाही, बेल वाजली तर हा दार उघडत नाही, आम्हाला उघडायला सांगतो.
हं.
हे लक्षण आहेत, पुढच्या त्रासाचे हे लक्षण आहेत.
बरं.
तुमच्या घरचे मुलं मुली जर असं करत असतील, तुमच्यासोबत कुठल्या फंक्शनला यायला तयार नसतील तर पालकांनो सावधान.
हं. हं. बरं.
ते शोधा ते असं काय वेळ नाही आहे तर गोष्ट वेगळी आहे, बाकी परीक्षा आहे, अभ्यास करतोय ते आपण समजू शकतो.
हो.
तर असं जर त्यांनी लहानपणी करायला सुरुवात केली तर पालकांनी सावध होण्याची आवश्यकता आहे.
हो. बरोबर.
पण मी सगळ्यांना सांगेल, घाबरण्याची गरज नाही आहे,
हं. त्याच्यावर पर्याय आहेत. त्यामुळे लहान मुलं असताना पालकांची भूमिका खूप महत्त्वपूर्ण ठरते.
पर्याय खूप आहेत.
कारण जसं पिंड घडतो तसं पुढे वाटचाल त्याची जीवनाची राहते.
खरंय.
त्यामुळे मुलाचं काय कमी जास्त आहे तो प्रकार वेळीच लक्षात येऊन त्याच्यावर शाब्दिक बोलांनी.
आपण त्याला शब्द वापरला होता इंटरव्हेन्शन, म्हणजे प्रासंगिक उपाय.
हां.
उदाहरणार्थ म्हणून आवश्यक आहे ते बाळ तुमचं दोन वर्षाचं झालं की चल पोएम म्हणून दाखवा. बघा ना आजकाल छोट्या छोट्या कार्यक्रमात दोन तीन वर्षाच्या पोरं कविता म्हणतात.
हं. हो.
याला म्हणतात प्रासंगिक त्याचा फायदा घेणे. म्हणून आपल्या शारदोत्सव, मग गणेशोत्सव, शाळेतलं गॅदरिंग याच्यामध्ये मुलांना भाग घ्यायला लावा किंवा तुम्ही स्वतः घ्या ज्यांना समस्या असतील त्यांनी.
बरोबर. हं. बरोबर.
तुम्ही भीसी करता, स्त्रियांची भीसी असते वेगवेगळ्या ठिकाणी, मग ठराविक नाही बा मला नाही येत कुठले गेम, असं का नाही येत, ती करते तुझी मैत्रीण, तू पण कर ना बाळा.
हं. हो. हां. बरोबर.
म्हणजे बाळा म्हणजे हां, प्रत्येक सहभाग वाढवा, म्हणजे म्हटलं ना ॲक्टिव्हिटी वाढवा तर कॉन्फिडन्स वाढेल.
सहभाग प्रत्येक याच्यात असायला हवा. बरोबर. हो, हो. कारण आता तंत्रज्ञान विकसित होत चाललेलं आहे, नवनवीन गॅजेट्स येत चाललेले आहेत. त्याच्यात न रमता, म्हणजे लहान मूल असो किंवा आजची स्त्री पण असो, मग ती कितीही आधुनिक असो, तिने किती वेळ कुठे घालवायचा हे तिने तिच्या याला मर्यादा घालायला हव्यात.
त्याच टेक्नॉलॉजीचा आणि त्याच गॅजेट्सचा आपण वेगळा उपयोग करू शकतो. कृती करा आणि मोकळं बोला, ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे त्यांच्याशी बोला, नाहीतर आम्ही आहोतच.
हं. हो. <laughs> खूप छान तुम्ही मार्गदर्शन करताय डॉक्टर या विषयावर. बरं, जाता जाता हा एक प्रश्न आहे की अशा प्रकारचा त्रास होऊच नये यासाठी तुम्ही काय टिप्स द्याल?
Prevention is better than cure आपण म्हणतो की नाही.
हो.
म्हणून आधीच बोलल्याप्रमाणे लहानपणापासून याची सुरुवात करा. आणि त्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, आपण जे काही करू शकतो किंवा करू शकत नाही त्याच्यामध्ये तीन संसाधनांचा आपण वापर नीट केला नाही तर असे प्रकार येतात.
हं. हं.
कोणते संसाधन आहेत? आम्ही त्याला म्हणतो एच एम टी. एच म्हणजे ह्युमन रिसोर्स, परिचित आणि अपरिचित व्यक्ती.
हं.
एम म्हणजे मनी आणि मटेरियल, म्हणजे ज्यांनी पैशांनी विकत घेता येतात अशा गोष्टी.
हं.
आणि टी म्हणजे टाइम. या तीनही संसाधनांचा योग्य वापर लहानपणापासून प्रत्येकाला करायला शिकवा, तर हे प्रॉब्लेम येणार नाहीत.
हं.
मग ती एक तशी सवय लागली की मग मोटिवेशन डिमोटिवेशनचा प्रॉब्लेम राहत नाही. मग आता मी काय सांगेन आपल्या श्रोत्यांना, habit audit, habit edit.
बरोबर. हं. बरं.
Habit audit म्हणजे काय? तुमच्या सवयींचं परीक्षण करा, कोणत्या सवयी तुम्हाला आहेत या बाबतीत, कम्युनिकेशन संवादाच्या बाबतीत किंवा स्वतःवर विचार करण्याच्या बाबतीत, स्वतःबद्दलचा विचार ठराविक पक्का करण्याच्या बाबतीत, त्याला आपण सेल्फ टॉक म्हणतो.
हं. हं. हं.
आपण म्हणतो ना की मी जर आता कुणाला म्हटलं की उडी मार आणि छताला हात लावतो, उत्तर काय येतं? नाही बा, एवढे मी उडी नाही मारू शकत.
हं.
तर असंच आपण करत असतो चोवीस तासामध्ये, कोणीतरी काहीतरी म्हटलं तर आपण स्वतःला म्हणतो की नाही मला येत नाही. तर त्यावेळी सावध राहा, तुम्ही स्वतःशी काय बोलताय, कारण ते सेल्फ हिप्नोटिझम करताय तुम्ही.
हं. बरं. हं.
म्हणून ऑटो सजेशन किंवा सेल्फ टॉक खूप महत्त्वाचा आहे, तो तुम्ही तिकडे लक्ष द्या, त्याच्या सवयींचं परीक्षण करा आणि एडिट करा म्हणजे बदला.
हो.
आणि हे केव्हा करा? सकाळी उठल्यापासून रात्री झोपतपर्यंत कुठला तरी ठराविक वेळ तुम्ही त्याला दिल्याशिवाय, जसं गव्हर्नमेंटचं बजेट असतं ना प्रत्येक ॲक्टिव्हिटीसाठी, तसं तुमचं वेळेचं बजेट कुठे आहे या गोष्टींसाठी, ते द्या लहानपणापासून, तर तुम्ही आपोआप याच्यातून मोकळ्या राहाल.
हं. हो. हं. हो, खूप छान डॉक्टर. जसा मातीचा ओलावा झाडाच्या मुळांना घट्ट धरून ठेवतो, तसा आत्मविश्वास आपल्या मनाला घट्ट धरून ठेवतो.
अगदी बरोबर.
त्यामुळे आत्मविश्वास निर्माण स्वतःच करायला हवा आणि मी करू शकते, मी करेन, हा जर एक मनाशी संकल्प केला तर निश्चितच Social anxiety हा प्रकार वाढणारच नाही.
तुमच्या या वाक्यामुळे मला पुन्हा एक छान आपल्या श्रोत्यांसाठी सुचलेलं आहे, तुम्हाला धन्यवाद.
हं. हं, हं.
त्याला मी म्हणेन, ज्यांना आत्मविश्वास कमी आहे त्यांच्यासाठी एक खूप सुंदर फॉर्म्युला मी सांगतो आहे.
हं.
बंधनं स्वतःला घाला, नियमांची बंधनं कोणीही दुसऱ्यांनी न सांगता स्वतः ठरवलेले बंधनं किंवा नियम तुम्ही जे ठरवता आणि त्याला पार पाडता, त्याने तुमचा आत्मविश्वास तयार होतो.
बरं. तर डॉक्टर, खूप छान मार्गदर्शन मिळालं आहे. Social anxiety म्हणजे काय आणि एकंदरीत महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर तुम्ही प्रकाश टाकलात. तर डॉक्टर नितीन विघ्ने, आपण इथे आलात आणि छान मार्गदर्शन केलं, यासाठी नागपूर आकाशवाणीतर्फे आपले मनापासून आभार. धन्यवाद. नमस्कार.
तुम्हाला सुद्धा माझ्याकडून आभार, धन्यवाद.